नक्षत्र महोत्सव 2026 या महोत्सवामध्ये या ठिकाणी आज आम्ही शेगाव कचोरी आणि खस्ता कचोरी आणि चाटचा या ठिकाणी स्टॉल लोकांच्या प्रदर्शनासाठी या ठिकाणी आग्रहास्तव लावलेला आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स दरवर्षीपेक्षा यंदाही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी माणसांचा ओघ बघायला मिळतो आणि त्याबद्दल आपण ह्या पदार्थाची थोडक्यात माहिती या ठिकाणी घेऊया. शेगाव कचोरी एक स्पेशल एक गजानन महाराजांचं देवस्थान आहे विदर्भातलं शेगावचं, त्या ठिकाणी एक शेगावची कचोरी छान अशी बनवली जाते. त्या शेगाव कचोरीचं एक स्पेशालिटी अशी आहे की शेगाव कचोरीचा आतला मसाला जो आहे तो एक वेगळ्या पद्धतीचा आहे, त्या मसाल्याची एक वेगळीच न्यारी अशी चव आहे. ती आज आम्ही या ठिकाणी प्रेक्षकांच्यासाठी आज चवीसाठी आणलेली आहे आणि खूप सुंदर अशी टेस्ट आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे. आपण बघू शकता या कचोरीचा एक मसाला जो आहे तो एक जरा वेगळ्या पद्धतीचा आहे आणि खूप सुंदर रिस्पॉन्स आपल्याला पण या ठिकाणी मिळालेला आहे. अनेक लोक या ठिकाणी चवीसाठी येत आहेत, अनेक लोक आमच्या स्टॉलसाठी भेट देत आहेत. यातून उद्योग व्यवसायाची खूप मोठी चालना या ठिकाणी आपल्याला होताना दिसत आहे आणि प्रेक्षकांचंही आणि येणाऱ्या लोकांचंही मनापासून मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, जेणेकरून ते या ठिकाणी येत असतात आणि आमच्यासारख्या उद्योग व्यावसायिकांचे या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं व्यवसाय या ठिकाणी चालत असतात. नक्षत्र महोत्सवासारखे असे जे काही महोत्सव आहेत त्यातूनही अनेक उद्योग व्यवसाय या ठिकाणी गृहिणी असतील, जे काही घरून काही गोष्टी बनवतात, ज्यांचे छोटे छोटे गृहउद्योग आहेत त्यांनाही चालना मिळते. या माध्यमातून मी नक्षत्र असोसिएशन आपल्या नक्षत्र फाउंडेशनचंही या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. काल राणीसाहेबांनी आमच्या स्टॉलला विशेष करून भेट दिली, त्यांनीही खूप म्हणजे स्तुतीपूर्वक या ठिकाणी जाणीव निर्माण करून देखील सुंदर असा खमंग वास येतो या ठिकाणी, म्हटले काय बनवलं, पण त्यांना सांगितल्यानंतर शेगाव कचोरी त्यांना आनंद झाला, परंतु त्यांचं काही व्रत असल्यामुळे त्या टेस्ट करू शकला नाही. पण खूप छान अशा शुभेच्छा त्यांनी या ठिकाणी येऊन आम्हा सर्व स्टॉलधारकांना दिल्या, त्याबद्दल मी त्यांचंही या ठिकाणी खूप असं आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद.
वेळेला स्टॉल लागेल त्यावेळेला शेगाव कचोरी आम्ही शोधत शोधत येतो इथं. प्रत्येक वेळेला आम्ही हे त्यांची टेस्ट करून आणि पार्सल घेऊनच घरी जातो.
खरं म्हणजे आम्ही शेगावचे त्या अकोल्याच्या बाजूचे राहणारे, फार पूर्वीपासून या ठिकाणी सातारला 82पासून आलेलो आहे. आणि शेगावबद्दल का तर अगदी जवळचं आमचं आराध्य महाराजांचं जे स्थान आहे ते, त्यामुळे आम्ही शेगावच्या कचोरीबद्दल फार अतिशय प्रेमी आहोत. आणि तेव्हापासून आम्ही तिथं शिकून का होईना आज 20 वर्ष झाले ही शेगाव कचोरी या ठिकाणी आणलेली आहे आणि लोकांना त्याचा आस्वाद मिळावा. पहिली कचोरी आणताना आम्ही लोकलला असं फिरून दिलेली आहे. नंतर शॉप पण घेतलेलं होतं आणि आता या स्टॉलमध्ये किंवा बाकीच्या ठिकाणी आणि होलसेलमध्ये सगळ्या ठिकाणी दुकानला आमची कचोरी जाते. आणि ही कचोरी 4 दिवसपर्यंत काही होत नाही, कारण त्याचा मसाला आम्ही सर्चिंग करून ड्राय केलेला आहे असा की ओलसर मसाला नाही आहे. आणि कोरडी पण खाऊ शकता मिरचीबरोबर आणि चाटमध्ये सुद्धा. ही श्यामाई ब्रँडनं आम्ही काढलेली आहे. श्यामाई याचा अर्थ काय, श्यामच्या आईकृत, म्हणजे श्यामच्या आईने शिकवलेली, म्हणजे यांची आजी, माझी आई आणि ही नारळवडी ती घरी करत होती. कृष्णधामची ही नारळवडी आहे. आणि या कृष्णधामच्या नारळवडीबद्दल सांगायचं झालं तर त्या आजीनी किंवा आईने आम्हाला शिकवल्या पद्धतीने आता त्याच्यामध्ये बरंचसं मशिनरी वगैरे आलेल्या आहेत. ही नारळवडी आमची सगळ्या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. बऱ्याचशा दुकानला पण देतो आम्ही होलसेलला आणि आमच्या कृष्णधाममधून पण येते. एक प्रसाद या स्वरूपातनं ओल्या नारळाची केलेली ही नारळवडी आहे. आता यामध्ये सुद्धा 3-4 प्रकार मुलांनी तयार केलेले आहेत की गुळाची पण केली, साखरेची आहे, त्याच्यामध्ये खवा पण आहे. अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या नारळवडीचं हे प्रोडक्शन चालू आहे.